नुकसानग्रस्त भागाची महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून पाहणी. शहापूर तालुक्यातील किन्हवली गावात पंधरा एप्रिल रोजी साडेसातच्या दरम्यान अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने थैमान घातले असून किन्हवली, शेनवा, डोळखांब परिसराला याचा जबर फटका बसला आहे. घरांची छप्परे उडाली असून आंबा बागायतदार, काकडी, भेंडी आदी रब्बी पिकांचे नुकसान झाले आहे. तर वीटभट्टी चालक तसेच पोल्ट्री चालकांचे देखील अतोनात नुकसान झाले आहे. विजेच्या तारा तुटल्याने वीज प्रवाह देखील खंडित झाला आहे. किन्हवली परिसरातील आपटे, मानेखिंड, कानडी, झापवाडी, शिरवंजे येथील शेतकऱ्यांच्या घरांची, गोठ्यांची छप्परे उडाली असून घरातील कपडे, धान्य, गृहोपयोगी वस्तूंची मोठ्या प्रमाणात नासधूस झाली आहे. तर काही जण या चक्रीवादळाने जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच महायुतीचे शहापूरचे राष्ट्रवादीचे आमदार दौलत दरोडा, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, भाजपचे केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री यांचे चिरंजीव देवेश पाटील, तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, केंद्रीय मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक राम माळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वामन गायकर, शिवसेनेचे सचिव भरत बागराव, भाजपचे सरचिटणीस राम जागरे, भाजप नडगाव गट विभाग प्रमुख योगेश ठाकरे, पंचायत समिती माजी उपसभापती सुभाष हरड आदी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ भेट देऊन पाहणी केली व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा दिला. तसेच या घटनेचे पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी शासकीय यंत्रणेशी चर्चा केली.